तू मध्ये बोलायचं नाही.
आई आई, मारू दे, मारू दे, आई मारू दे, मारू दे.
जमिनीच्या किरकोळ वादातून महिलेसह मुलाला बेदम मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार बीडच्या केज तालुक्यातील सांगावी गावात उघडकीस आला. गावगुंडांनी भर रस्त्यात अमानुष मारहाण केली, तर यातील गंभीर जखमी महिलेवर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. याच अमानुषपणे मारहाणीचा व्हिडिओ मोबाईल कॅमेऱ्यात कैद झाला असून मारहाण करणाऱ्यावर तात्काळ कारवाई करावी अशी मागणी केदार कुटुंबाने केली आहे. 5 डिसेंबर रोजी झालेली मारहाणीची तक्रार पोलीस स्टेशनला का केली म्हणून रस्त्यात अडवून अमानुष मारहाण केली गेली. पोलिसांनी फक्त तक्रार नोंदवून घेतली, मात्र आरोपींवर कारवाई केली असती तर पुन्हा अशी घटना घडली नसती. या मारहाणीची आपबीती विजयमाला केदार यांनी सांगितली, तसंच जीविताला धोका असल्याचंही त्या म्हणाल्या.
नाण्या रस्ता ओलांडून माझ्या भैयाकडं आला. मग मी बघितलं नाही. मग मी काय केलं, मी शेतात खालून उभी होते. मी धावत पळत येऊन माझ्या भैयापाशी उभा राहिले. अशोकराव आणि माझा भैया जवळ उभे होते आणि माझ्या भैयापाशी उभं राहिले. ह्यानी जे आलं त्या अशोकरावला काय म्हणलं, हे अशोकरावला म्हणला हे रान घ्यायचं नाही, घेतलं तर माझ्या इतकं वाईट नाही, काय जे परिणाम होईल ते तुम्हाला भोगावं लागेल, हे रान घ्यायचं नाही, हे रान माझं आहे. मग अशोकराव म्हणले गप्प बसले, ते काहीच बोलले नाही. मग आम्हाला ह्यांनी शिवीगाळ चालू केली. शिवीगाळ चालू केल्याच्या नंतर आम्ही बी गपची बसलो, कारण का की आम्हाला ह्यांनी 5 तारखेचंच मारलेलं होतं, ते आम्हाला काही आमच्यात मार खायपुरती ताकद नव्हती. आम्हाला भरपूर मारलं होतं ह्यांनी आणि आम्हाला तेवढं बोलून आम्ही ह्यांच्यापासून निघून जायचा तयारी करीत होतो. ह्यांच्यापासून जावं. मग अशोकरावला बी माहीत होतं की ह्यांना मारणार आहेत म्हणून. मग हे अशोकराव जरा पुढं पुढे गेला की आम्ही अशोकरावच्या मागं मागं अशोकरावपर्यंत जायचं. मग तितकं करीत ह्यांनी काय केलं, पहिला ह्यो अशोक काशीनाथ केदार, सुमन काशीनाथ केदार आणि गणेश नानाभाऊ केदार ही गाडीवर आले. गाडीवर आले की ह्यांनी आम्हाला घेरायला तयार केली. की दुसरी गाडी आली, दुसऱ्या गाडीवर लक्ष्मण चतुर्भुज केदार माझ्या कानावर लाथा मारल्या, केस वळली माझी, मला बेसूद करलं. तिथून पुढं मला किती जणांनी मारलं आणि माझ्या भायाला किती जणांनी मारलं ती काही मला माहीत नाही. आम्हाला बेसूद करून निघून गेली. आम्ही तिथं घंटा ते 1.5 घंटा पडून होतो. जरा थोडे सुद्धीवर वाटल्यास आम्हाला आम्ही 112लाच फोन केला कालच्याच ह्याला.
आता ते तुला कोण कोण दिसले तेवढं सांग. आता कोण कोण होते?
मला का पहिल्या नंबरला अशोक अशोक काशीनाथ केदार, नानाभाऊ काशीनाथ केदार, सुमन काशीनाथ केदार,
हां, पहिल्या नंबरला म्हणजे सगळे सांग कोण कोण होते मारायला. बर, हां, एक. हां, दोन. बर, हां, ही आई त्याची. हां.
आई त्याची,
हां.
गणेश नानाभाऊ केदार, पवन नानाभाऊ केदार, अश्विनी नानाभाऊ केदार
हम्म. हम्म. हम्म.
आणि वैशाली काशीनाथ केदार,
हम्म. हम्म.
शिवदास शिवदास हरिभाऊ दस,
हम्म. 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 हम्म.
लक्ष्मण लक्ष्मण चतुर्भुज केदार.
हम्म. किती झाले?
आणि
बरं, हां.
किती झाले?
हम्म. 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 पुढं सांग.
आणि हरिभाऊ
हे कोण हरिभाऊ कोण आहे?
हरिभाऊ समनचा भाऊ आहे,
हां, शिवदासचे वडील का? हां हां.
शिवदासचे वडील आहेत हरिभाऊ, शिवदासचे वडील आहेत.
बरं, हां. हम्म.
इतक्या इतक्याने आम्हाला मारलं, बेसूद केलं ह्यानी.
हम्म. आता हे मारायला लावणार कोण तक्रार झाल्यानंतर?
हरिभाऊच आहे.
5 तारखेला आमच्यासोबत मारहाण केली. नाना भाऊ काशीनाथ केदार, अशोक काशीनाथ केदार, पवन काशीनाथ केदार, शिवदास काशीनाथ केदार, शिवदास हरिदास धस ह्यांनी मी विकत असलेली जमीन माझ्या मालकीची वडीलोपार्जित असलेली जमीन विकण्यास विरोध करून मला मारहाण केली. मला आणि माझ्या आईला बेशुद्ध होईपर्यंत मारलं. आम्ही फक्त एकच कारण की आम्ही त्याला विरोध केला की आम्हाला का त्रास देतो, आणि त्यानं न विचार करता मला मारायला चालू केलं, माझ्या आईला मारायला चालू केलं. मारल्यानंतर अशोक काशीनाथ केदार हे जवळच होता कुठंतरी दबा धरून बसलेला, तो आला, त्याने आम्हाला मारलं. त्याच्यात मारणारे नानाभाऊ काशीनाथ केदार, अशोक काशीनाथ केदार, पवन काशीनाथ केदार, पवन नानाभाऊ केदार, गणेश नानाभाऊ केदार, शिवदास हरिदास धस एवढे मारायला होते. त्यांनी मारत मारत ज्यावेळेस आम्ही बेशुद्ध झालो त्यावेळेस आम्हाला सोडलं.
मी ज्यावेळेस शुद्धीवर आलो त्यावेळेस मी 112ला फोन केला. 112च्या कंट्रोल रूमला फोन करून सांगितलं की मला पोलीस मदत आणि ॲम्ब्युलन्सची मदत तत्काळ पाहिजे. ॲम्ब्युलन्सला त्यांनी सांगितलं की वेळ लागेल. पोलिस सांगितलं की आम्ही कुठंतरी बाहेर आहेत, पोहोचू शकत नाही, तुम्ही कसं तरी पोलीस स्टेशनला या, असं सांगण्यात आलं. त्यावेळी कसं तरी आम्हाला कोणी उचलायलासुद्धा जवळ उभारलेलं नाही. ॲम्ब्युलन्स आली त्यावेळेस आम्ही ॲम्ब्युलन्सनं केजच्या उपजिल्हा रुग्णालयात दाखल झालो. तर आम्ही आमची MLC केली, आम्ही उपचार घेतला. उपचार घेऊन आम्ही केज पोलीस स्टेशनला हजर झालो. हजर झाल्यानंतर तिथं आम्ही रीतसर तक्रार नोंदवली आणि त्यावेळी मी सविस्तर पोलिसांना सांगितलं होतं की आमच्या जीवाला धोका आहे, यांचा बंदोबस्त करा, नाहीतर हे आमच्यासोबत काही करू शकतात. पोलिसांनी सांगितलं तुम्ही जावा, आम्ही त्याला <coughs> ते तुम्हाला काही करणार नाही. आम्ही त्यांच्या विश्वासावर गावाकडं आलो. गावाकडं आल्यानंतर माझ्या मनात संशयच होता की हे आम्हाला काहीतरी करणार आहेत. त्याच्यामुळं मी रात्री 12 वाजता आम्ही गावाकडं आलो. 2 वाजता मी SP ऑफिसला मेल केला की आमच्या जीवाला धोका आहे आणि आम्हाला याच्यापासून न्याय मिळावा. त्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी आम्ही आमचं सकाळी उठून भांडणाचं नको, आम्ही सध्या राहत आंबेजोगाईला राहत असल्याने आम्ही आंबेजोगाईला निघालो. तितक्यात मला <clears throat> तार कंपाऊंड करण्यासाठी, जमिनीचे तार कंपाऊंड करण्यासाठी मला बोलवण्यात आलं. मी तिथं गेलो. तिथं अशोकराव राहणार अशोक केदार राहणार एकुरका, तालुका केज, जिल्हा बीड ह्यांना प्लॉट आम्ही विकलेला असल्यामुळं आम्ही त्यांना तिथं बोलून घेतलं आणि तार कंपाऊंड करण्यासाठी जो त्या तार कंपाऊंडवाल्या मुलाशी आम्ही बोलत होतो. आमचा काही व्यवहार त्याच्याशी होत होता की एक कंपाऊंड किती ठरवायचं आहे, किती करायचं आहे. मग तितक्यात नानाभाऊ काशीनाथ केदार आम्हाला एकट्याला बघून तिथं आला. तिथं आल्यानंतर गाडी पलीकडंच उभा करून तो रस्ता ओलांडून आमच्या दिशेने आला.
हे बघून माझी आई जवळच शेतात काम करत असलेली आई माझी जवळ आली. तिला पण वाटलं की ही काल भांडणं झालेत, ही का आपल्याजवळ येतोय. जवळ आला. जवळ आल्यानंतर आम्हाला शिवीगाळ करू लागला. अशोकरावांना धमकी देऊ लागला, तुम्ही जर शेत घेताल, रान घेताल तर माझ्यापेक्षा बरं वाईट कोणी नाही आणि सगळ्यांना आम्ही मारलंय, तुम्हालाही माराय कमी करणार नाही. अशोकराव म्हणले, गप बसले. ते तिथून थोड्या थोड्या आमच्याजवळ थांबले. तितक्यात दोन चार गाड्या आल्या. गाड्या आल्या आणि त्यांचे लोक गोळा व्हायला चालू झाले. चालू झाल्यानंतर आमच्या मनात संशय आला की हे आम्हाला मारणार आहेत, मारणार आहेत. ह्या चाहुलीनं आम्ही काय केलं, मी व्हिडिओ शूटिंग चालू केली. आमच्या एक दोन वेळेस अंगावर आला आला होता, त्याच्यामुळं मी व्हिडिओ शूटिंग चालू केली. आता व्हिडिओ शूटिंगमध्ये सगळं चित्रित झालेलं आहे. त्यानंतर <clears throat> मी व्हिडिओ शूटिंग बंद करावी म्हणून मला धमक्या देण्यात आल्या. मला बंद कर, आम्ही तुला सोडणार नाहीत, व्हिडिओ शूटिंग केलीस. त्यांच्या मनात पोलिसांच्या बाबतीत कसलीही भीती नाही, पोलिसांना कसलंही ते मोजत नाहीत.
दरम्यान बीड जिल्ह्यात मारहाणीच्या घटना थांबायचं नाव घेत नाही, त्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे. केज पोलिसांच्या दुर्लक्षामुळे पुन्हा एक गंभीर घटना उघडकीस आली. अगोदरच आरोपींना समज देऊन कारवाई केली असती तर अशी घटना घडली नसती. हा देखील प्रकार या घटनेनंतर समोर आला आहे.